महाराष्ट्र राज्य प्रजाशक्ती क्रांती दलाच्या मराठवाडा पदाधिकारी निवड जाहीर. दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी रविवार जळगाव येथे गोलानी मार्केट येथे प्रजाशक्ती क्रांती दल संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अशोकराज तायडे साहेब यांनी पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन केले. तसेच राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट सतीश आर मोरे साहेब व राज्य अध्यक्ष प्राध्यापक पंकज सपकाळ साहेबांनी सुद्धा पदाधिकाऱ्यांना शोषित आणि पीडित आणि श्रमिक लोकांना संविधान मार्गाने न्याय मिळवून देण्यासाठी सूचना केल्याने, तसेच वाड्या वस्तीवर जाऊन त्या लोकांचे प्रश्न शासन दरबारी मांडा असे संबोधित केले व त्यानंतर मराठवाडा विभागीय पदाधिकारी निवड करण्यात आली. निवड केलेले पदाधिकारी पुढीलप्रमाणे: मजनू सुभान पठाण मराठवाडा विभागीय अध्यक्षपदी, अशोक नारायण कराळे मराठवाडा उपाध्यक्षपदी, अजय नंदलाल जाधव विभागीय सचिव, गजानन काळे मराठवाडा विभागीय संघटक, गैनाथ वाघ कोषाध्यक्षपदी, तसेच संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी धर्मेंद्र त्रिभुवने यांची या मीटिंगमध्ये निवड करण्यात आली व प्रजाशक्ती क्रांती दलाने या पाच शिलेदाराची जबाबदारी सोपवली व प्रजाशक्ती क्रांती दलाच्या वतीने निवड समितीचे अध्यक्ष हार्दिक अभिनंदन करण्यात आले. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.